नमस्कार, मी शब्बीर वस्ताद, आरोग्य विभाग प्रमुख, बार्शी नगरपालिका. माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक बाळासाहेब चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील आमचे जेवढे पण सफाई कर्मचारी आहेत बार्शी नगरपालिकेचे, त्यांच्या आरोग्याची आज जे त्वचाबद्दलची जी स्किन डिसीज त्याच्याबद्दलचे आज आमचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. या शिबिरामध्ये आमचे एकूण 167 कर्मचारी यांनी आज हा शिबिराचा लाभ घेतलेला आहे. या शिबिराचं कारण एकच आहे की आम्ही बार्शी शहराची स्वच्छता करत असताना आमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचीही आम्ही दक्षता घेत आहोत, जेणेकरून हा रोग मोठ्या प्रमाणात झाल्यानंतरच कळतो, परंतु जे पण लहान असतानाच हा जो जो रोग आहे त्याच्यावर वेळीच जर उपचार केले तर त्या रोगावर उपचाराची बरी होऊ शकतात. हा रोग स्किन डिसीज हा प्रत्येकाला माणसाला थोडा ना जास्त प्रमाणात आढळून येतो. त्याच्यामुळं महत्त्वाचं जे आहे, साफसफाई करताना धूळ, गटारीतला राडारोडा उचलताना ह्या पूर्ण हे धुळीतलंच काम असल्यामुळं त्वचाची निगराणी करण्यासाठीचा हा आमचा संकल्प होता की कर्मचाऱ्यांची डिसीजेस जे आहेत ते वरच्यावर जास्त प्रमाणात होऊ नये. त्याच्यामुळं हा जो शिबिर आम्ही डॉक्टर मिलिंद सलगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेला आहे. या शिबिराचं महत्त्व, एखाद्या कर्मचाऱ्याचं सुद्धा आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तरी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो की आमचं शिबिर सफल झालं असं आम्ही समजतो. जेणेकरून कर्मचाऱ्यांची स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे, कारण बार्शीकरांची स्वच्छता राखत राखत आमचं कर्मचाऱ्यांचं आरोग्य कधीही होईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही हे वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर घेऊन कर्मचाऱ्याची आम्ही दक्षता प्रशासनाच्या वतीने घेत आहोत.
या शिबिरात कर्मचाऱ्यांसाठी आपण काय फॅसिलिटीज देणार आहेत का? गोळ्या, औषध वगैरे?
हो, डॉक्टर साहेबांनी या फॅसिलिटीमध्ये सांगितलंय की ज्या कर्मचाऱ्यांना त्यांनी औषधोपचारासाठी चिठ्ठी दिलेली आहे त्यांच्या औषधोपचारावरची कमीत कमी 10% ते डिस्काउंट देत आहेत आणि एकाच चेकअप केल्यानंतर तो रोग बरा होणार नसतो. वारंवार डॉक्टरांची संपर्क करून त्याच्यावर उपचार करावे लागतात. त्याच्यामुळे दुसऱ्यांदा येताना त्यांच्या क्लिनिकमध्ये त्यांच्या क्लिनिकच्या निम्मी फी त्यांनी माफ केलेली आहे आमच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी.
मी डॉक्टर मिलिंद मोहन सलगर, MD skin, त्वचारोग तज्ज्ञ, आपल्या बार्शीमध्ये पाठीमागचे 10 वर्ष झालं सेवा करत आहे.
आज माझी खूप दिवसापासूनची इच्छा होते की आपले बार्शीचे जे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी थोडीफार आरोग्य सेवा देण्यात यावी. जे विशेष करून जे सफाई कर्मचारी आहेत, जे आपल्या बार्शीची स्वच्छता राखतात, आपल्याला सर्व आरोग्यापासून दूर ठेवण्यासाठी जे त्यांचं योगदान आहे, जे त्यांची सेवा आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करावं अशी माझी इच्छा होती. तर त्वचेची समस्या त्यांना जरा जास्त असतात, कारण ते स्वतः साफसफाई करतात. बार्शीतले आपल्या सर्व जे घाण असेल, काय असेल, ते सगळं स्वच्छ करतात. तर त्यांचे जे त्वचेचे प्रॉब्लेम असतील तर त्या उद्देशाने मी आज इथे एक सर्व रोग निदान किंवा आपल्या त्वचेचे जे आहेत सगळे समस्या ते सोडवण्यासाठी आलेलो आहे. आणि त्यांच्यासाठी काही मोफत थोडे औषधं किंवा औषधांमध्ये काही अजून सवलती देऊन त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याची संधी मला नगरपालिकेचे सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य करून जे दिलेले आहे त्यांचं खूप खूप आभार. विशेष करून जे आरोग्य अधिकारी आहेत वस्ताद सर किंवा आमचे मित्र आहेत बोकेफोडे साहेब, त्यांचे सगळेच आभार मानतो. धन्यवाद.
ह्या कर्मचारी जर पहिल्या ह्याच्यात तर कुठलाही कर्मचारी व्यवस्थित होणार नाही त्वचा रोगासंदर्भात, तर नेक्स्ट टाइम आल्यानंतर आपल्याकडून काय फॅसिलिटीज
त्यांना अजून मी फीसमध्ये 50% सवलत दिलेली आहे आणि औषधांमध्ये 10% सवलत दिलेली आहे. असं करून त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.